लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्मार्ट सिटी कंपनी आणि मनपा पाणी पुरवठा वितरण विभागामार्फत मनपाचे विविध जलशुद्धीकरण केंद्रावर विविध बूस्टर पंपिंग स्टेशन येथे फ्लोमीटर्स वॉल बसवणे आदी कामे हाती घेण्यात आलेली आहेत. येत्या शनिवारी म्हणजे तीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. दुसऱ्या दिवशी रविवारी कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. panchvati जलशुद्धीकरण केंद्र या ठिकाणी एच टी पोल शिफ्ट करणे, गांधीनगर जलशुद्धीकरण केंद्र येथे फ्लोमीटर बसवणे, नाशिक रोड जलशुद्धीकरण केंद्रात विविध ठिकाणी फ्लोमीटर वॉल बसवणे, शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्रात विविध ठिकाणी फ्लोमीटर बसवणे, बूस्टर पंपिंग स्टेशन येथे विविध ठिकाणी फ्लोमीटर बसवणे, सातपूर विभागातील नऊशे मिलीमीटर फीडर पाईपलाईनवरील जलकुंभावर वॉल्व आणि वॉटर मीटर बसवणे, सातपूर प्रभाग क्रमांक नऊ मधील कार्बन नाका येथील संदीप प्लास्टिक वॉल कंपाऊंडलगत शुद्ध पाण्याच्या पाचशे मिलीमीटर पी एस सी पाईपलाईनवरील पाणी गळती बंद करणे, प्रभाग क्रमांक दहा मधील भारत गॅस एजन्सीसमोर अशोकनगर येथे नऊशे मिलीमीटर पाईपलाईनवरील पाणी गळती बंद करणे आदी कामे हाती घेतली जाणार आहेत. त्याचबरोबर गोविंदनगर जॉगिंग ट्रॅक येथील रॉ वॉटर पाईपलाईनची पाणी गळती बंद करणे हे काम देखील हाती घेतलं जाणार आहे आणि पाथर्डी फाटा येथील सहाशे मिलीमीटर वॉल दुरुस्ती करणार आहेत. कशिश हॉटेलजवळील सातशे मिलीमीटर पाईपलाईनवरील वॉल लिकेज बंद करणे, तसेच हॉटेल रेडिसन ब्लू येथील आनंदनगर टाकीच्या पाईपलाईनवरील पाणी गळती बंद करणे, स्मार्ट सिटी कंपनीमार्फत वासननगर, राणीनगर, पाथर्डी फाटा येथील पाईपलाईनवर वॉल बसवणे, नाशिक रोड विभागातील उपनगर इच्छामणी मंगल कार्यालयाजवळील संजय गांधीनगर रॉ वॉटर पाईपलाईनवर लिकेज बंद करणे, पवारवाडी जलकुंभ भरणारी ऊर्ध्ववाहिनी जेल रोड सिग्नलजवळ लिकेज बंद करणे आदी दुरुस्तीची कामे हाती घेतली जाणार आहेत. शनिवारी सकाळी आठ ते रात्री आठ या कालावधीत शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे शनिवारी संपूर्ण नाशिक शहरास पाणी पुरवठा हा होणार नाहीये. तसेच रविवारी सकाळचा पाणी पुरवठा कमी दाबानं होणार आहे. नागरिकांनी याची दखल घ्यावी असं आवाहन महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.